माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीला महाशिवरात्री हा सण साजरा केला जातो. हिंदू धर्मात महाशिवरात्रीला विशेष महत्त्व आहे. हा सण अत्यंत पवित्र असून या दिवशी शिवशक्तीचे मिलन होते. शास्त्रानुसार असे म्हटले जाते की महाशिवरात्रीला महादेव आणि देवी पार्वतीचा विवाह सोहळा संपन्न झाला होता. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकराने संन्यास मार्ग सोडून आपले वैवाहिक जीवन स्वीकारले होते असं देखील म्हटलं जातं. महाशिवरात्रीला जो कोणी शंकराची विधिवत पूजा करतो, भगवान शंकराचा अभिषेक करतो, त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. यासोबतच त्या व्यक्तीला भगवान शंकर आणि देवी पार्वतीचा आशीर्वाद देखील मिळत असतो. तर यंदा 2025 मध्ये महाशिवरात्री जी आहे तर ती माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीला साजरी केली जाणार आहे. बुधवारी 26 फेब्रुवारीला महाशिवरात्रीचे व्रत करण्यात येणार आहे. ही तिथी 25 फेब्रुवारीच्या मध्यरात्रीपासूनच सुरू होणार आहे. या दिवशी आपल्याला भगवान भोलेनाथांना प्रसन्न करण्यासाठी, आपल्या घरामध्ये ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर करण्यासाठी आणि त्याचबरोबर घरामध्ये जो काही पैसा येतो तो स्थिर राहण्यासाठी, घरामध्ये कोणत्याही प्रकारचं जर दारिद्र्य असेल ते संपून जाण्यासाठी, प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळावं यासाठी आणि आपल्या मनातील ज्या काही कठीणातील कठीण इच्छा आहे तर खूप मेहनत करतोय आपण, खूप कष्ट करतोय, पण तरी आपल्या त्या इच्छा पूर्ण होत नाहीये, तर त्यासाठी नसीब कुठेतरी आपलं साथ देत नाहीये, त्यासाठी आपल्याला हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला घरामध्ये या झाडाचं एक मूळ आणायचं आहे. आता हे मूळ आणल्यामुळे काय होईल तर घरामध्ये चहूबाजूने पैसा येईल, आपलं जन्मजन्मीचं जे दारिद्र्य आहे तर ते संपून जाईल. असा हा जो प्रभावी उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर महादेवांची तुमच्या घरावरती कृपा होण्यासाठी कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहिला अजिबात विसरू नका. महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे, तसेच उपवासाचा संकल्प करावा. या दिवशी सकाळ आणि संध्याकाळ भगवान शिव आणि देवी पार्वतीची पूजा करावी, त्यांना नवीन वस्त्र अर्पण करावे. महाशिवरात्रीला विवाहित महिलांनी देवी पार्वतीला शृंगाराचे सर्व सामान अर्पण करावे. महाशिवरात्रीच्या निमित्त शंकराला बेलपत्र, भांग, धतुरा अर्पण करावा.
तसेच या दिवशी शिवपरिवाराला म्हणजेच भगवान श्री गणेश, भगवान कार्तिकेय, भगवान शिव पार्वती आणि नंदी महाराज यांना देखील वस्त्र अर्पण करावे. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकर आणि देवी पार्वतीचा विवाह झाला होता. त्यामुळे या दिवशी जर आपल्या कुंडलीमधील चंद्र जर कुठेतरी कमजोर झालेला असेल तर असं म्हणतात, जेव्हा चंद्र कमकुवत असतो तेव्हा शंकराने त्याला आपल्या डोक्यावर धारण केलं होतं. त्यामुळे भगवान शंकराची नियमितपणे पूजा केल्याने कुंडलीतील आपला चंद्रदोष जो आहे तर तो दूर होण्यासाठी मदत होत असते. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला हे जे काही प्रभावी उपाय असतात, ह्या ज्या काही प्रभावी सेवा असतात तर ते करणं खूप महत्त्वाचं मानलं जातं. बघा, आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण तरीही आपल्या कष्टाला, आपल्या मेहनतीची जी साथ आहे तर ती मिळत नाही. कुठेतरी अनेक अडचणी, संकटे आणि दुःखांचा आपल्याला सामना करावा लागत असतो. आणि ज्यावेळेस या पवित्र तिथी येत असतात, या पवित्र तिथींवरती पृथ्वी तलावरती ज्या सकारात्मक लहरी असतात तर त्या पृथ्वी तलावरती खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय स्वरूपात असतात. आणि आता महाशिवरात्र सर्वांनाच माहीत आहे की किती आपल्या हिंदू धर्मात महाशिवरात्रीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. भोलेनाथ जे आहेत तर ते सांब सदाशिव आहेत. भक्ताच्या छोट्याशा इच्छा देखील ते लगेच एका आपण जर त्यांची मनोभावे पूजा केली तर त्या पूजेमध्ये ते आपल्या इच्छा पूर्ण करत असतात. आणि महाशिवरात्रीला तर ते किती प्रसन्न असतात. तर आता जर तुम्ही हा उपाय केला तर बघा याचे किती चांगले फायदे जे आहेत तर ते तुम्हाला बघायला मिळतील. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे त्याबद्दलची आता संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका. रोजच्या तुलनेमध्ये पृथ्वी तलावरती महाशिवरात्रीच्या दिवशी शिवतत्व हे सहस्रपटीने कार्यरत असतं आणि या शिवतत्वांचा त्यावेळेस आपल्याला फायदा होत असतो. आपल्या आजूबाजूला अनेक प्रकारची झाडं झुडपं असतात आणि ह्या झाडा झुडपांचा आपल्याला खूप चांगल्या प्रकारे फायदा होत असतो. कारण का? कारण त्यामध्ये साक्षात परमेश्वर जो आहे तर तो निवास करत असतो आणि झाडांची पूजा केल्यामुळे साक्षात आपल्याला 33 कोटी देवी देवतांचा आशीर्वाद देखील मिळत असतो. तर आता आपल्या हिंदू धर्मामध्ये अनेक अशी पूजनीय झाडे आहे. त्यामध्ये वडाचं असेल, पिंपळ असेल, त्याचबरोबर आवळा असेल, शमी असेल, बेलपत्र असेल, त्याचबरोबर धतुरा असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या झाडांची आपण या दिवशी पूजा करत असतो. आणि आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी ज्या झाडाची पूजा करायची आहे आणि त्या झाडाचं एक मूळ आपल्याला आपल्या घरामध्ये घेऊन यायचं आहे. ह्या झाडाचं मूळ आपण आपल्या घरामध्ये आणल्यामुळे काय होणार आहे तर आपल्या घरामध्ये बघा जो पैशांच्या अनेक काही अडचणी येत आहेत आपल्याला, आपण खूप कष्ट करतोय, मेहनत करतोय, पण तरी हातामध्ये पैसा टिकत नाहीये, मुलांची प्रगती थांबलेली आहे, कुटुंबाची प्रगती थांबलेली आहे, तुमच्या मनामध्ये अनेक काही कठीणातील कठीण इच्छा आहे पण तरीही त्या तुमच्या इच्छा पूर्ण होत नाही, अनेक संकटांचा तुम्हाला सामना करावा लागत आहे, त्याचबरोबर आपल्या कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ मिळत नाहीये. तर ह्या ज्या काही तुमच्या अनेक समस्या असतील, घरामध्ये येणारा पैसा स्थिर अखंड राहावा, माता लक्ष्मीने सदैव आपल्यावरती प्रसन्न राहावं, तर यासाठी आपल्याला हे उपाय करायचे असतात. बघा, कष्टाला पर्याय नसतो, पण आपल्या कष्टासोबत मेहनतीसोबतच आपल्या नशिबाची साथ मिळावी यासाठी आपण हे उपाय करत असतो. तर आता उपाय करण्यासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ आंघोळ करायची आहे, त्यानंतर रोजची आपली देवपूजा जी आहे तर ती करून घ्यायची आहे आणि तुम्हाला दिवसभरामध्ये जमेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. अगदी तुम्हाला रात्री जरी जमलं तरी तुम्ही रात्री देखील करू शकता तुमच्या वेळेनुसार. तर काय करायचं आहे, तुम्हाला एक छान तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक तांब्याभर पिण्याचं शुद्ध जे पाणी असतं तर ते घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला त्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे, थोडेसे तांदूळ टाकायचे आहे आणि गंध, फुलं, अक्षदा, हळदी कुंकू संपूर्ण घेऊन तुम्हाला बेलाच्या झाडाजवळ जायचं आहे. या दिवशी बेलाच्या झाडाची पूजा करायला विशेष महत्त्व दिलं जातं. सर्वांनाच माहीत आहे की बेलाच्या झाडामध्ये साक्षात माता पार्वती, भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि भगवान महादेव हे निवास करत असतात आणि या झाडाची सेवा केल्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही अखंड निवास करेल. तर आता आपल्याला काय करायचं आहे, सर्वात प्रथम हे जे पाणी आहे तर त्या बेलाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर गंध, फुलं, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती, नैवेद्य त्या झाडाला ओवाळायचे आहे. जो आपण छान तुपाचा दिवा आणलेला आहे तर तो तिथे प्रज्वलित करायचा आहे. त्या झाडाखाली बसून तुम्हाला एकदा कनकधारा स्तोत्रमचं पठण करायचं आहे आणि एकदा तुम्हाला दारिद्र्यदहन शिवस्तोत्रमचं पठण करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला त्या झाडाची छोटीशी मुळी जी असते ना तर ती तोडायची आहे. तोडत असताना तुम्हाला तिथे कात्रीचा वगैरे वापर करायचा नाही, थोडंसं तुम्ही हाताच्या साहाय्याने तिथे ती मुळी जी आहे तर ती तोडू शकता. अगदी छोटीशी जरी असली तरीही चालेल, काहीच अडचण नाही आहे. त्यानंतर ती मुळी तुम्हाला घरी घेऊन यायची आहे, स्वच्छ धुवायची आहे, पुसायची आहे. त्यानंतर त्या मुळीला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. एका लाल कलरच्या कपड्यामध्ये तुम्हाला ती मुळी बांधायची आहे आणि आपल्या घरामध्ये जो दिवा आहे तर त्या दिव्यावरती तुम्हाला ही मुळी थोडीशी फिरवायची आहे. म्हणजेच त्या मुळीला तुम्हाला धूप दीप अगरबत्ती दाखवायची आहे आणि आपल्याला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातील ज्या काही पैशांच्या अडचणी आहे तर त्या संपून जाऊ दे. आणि त्यानंतर तुम्हाला ही मुळी तुमच्या घराच्या आतल्या साईडला तुम्हाला तुमच्या उजव्या हाताला बांधायची आहे. आपला जो मुख्य दरवाजा असतो बघा, मुख्य दरवाजाच्या वरती आतल्या साईडला तुमच्या उजव्या साईडला बांधायची आहे.
तर अशा पद्धतीने तुम्हाला ही मुळी तिथे बांधायची आहे आणि नंतर तुम्हाला तिथे माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. यामुळे कोणत्याही प्रकारच्या नकारात्मक शक्ती तुमच्या घरामध्ये प्रवेश करणार नाही. त्याचबरोबर घरामध्ये आलेला पैसा जो आहे तर तो स्थिर अखंड राहील. आपल्या कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ मिळेल. असा हा प्रभावी उपाय तुम्ही एकदा नक्की करून बघा. नक्कीच तुम्हाला याचा जो फायदा आहे तर तो बघायला मिळेल. सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.